श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 163. प्रबुद्ध झालेल्या लीलेकडून सर्व वृत्तांत ऐकल्यावर राजाला देखील रमणीय वाटणाऱ्या समस्त संसाराचे तत्व समजले. दोघी लीला आणि राजा यांनी जीवनमुक्तीचा अनुभव घेत दीर्घकाळ राज्यसुख उपभोगले. प्रशस्त जीवित, राज्य आणि आत्मज्ञान अशा सर्वोत्कृष्ट वस्तूंचा राजाला लाभ झाला. अखेरीस लीला आणि राजा विदेहमुक्त स्थितीस प्राप्त झाले. दुसरी लीला पहिल्या लीलेचे प्रतिबिंब रूप असल्याने बिंबाबरोबर प्रतिबिंब देखील त्या अवस्थेस प्राप्त झाले. वसिष्ठ म्हणाले, रामा, दृश्य सत्य आहे असा जो तुला भ्रम झाला होता त्याचे निवारण करण्यासाठी मी तुला हे लीलाख्यान सांगितले. आता दृश्य जगतासंबंधीची सत्यत्व बुद्धी तू चित्तातून काढून टाक. दृश्य जगताला सत्ता नसल्यामुळे त्याचा निरास करता येणे शक्य आहे. असत्य वस्तूचा निरास करण्यास क्लेश पडत नाही, पण सत्य वस्तूचे मार्जन करता येत नाही. आत्मज्ञानामुळे दृश्य जग आणि ज्ञेय वस्तू म्हणजे ब्रह्म ही एक आहेत असा अनुभव येतो. अद्वैताच्या ह्या अनुभवामुळे ज्ञानी पुरुष आकाशाप्रमाणे निर्विकार होतो. हे दृश्य जग पंचमहाभूतांनी विरहित आहे. चिन्मात्र अशा हिरण्यगर्भाने आपल्या चितशक्तीच्या कल्पनेने हे जग निर्माण केले आहे. त्यामुळे अभ्यासाने आत्मज्ञान झाल्यावर दृश्य जगताचा लय होतो. स्वयंभू ब्रह्मदेवाने सृष्टीची जशी कल्पना केली तशी ती जीवांना भासमान होत आहे. ह्या प्रवृत्तीचा प्रवाह जीवाच्या विरुद्ध प्रयत्नांवाचून बाधित होऊ नये अशी नियती आहे. यावर राम म्हणाला, हे दृश्य जग जर प्रत्यक्ष ब्रह्मदेवाने निर्माण केले आहे तर सामान्य जीवाच्या प्रयत्नाने त्याची निवृत्ती वा निरास कसा होणार? वसिष्ठ म्हणाले, ब्रह्मदेवाने सृष्टीची जी कल्पना केली आहे ती अज्ञानी जीवांच्या प्राक्तन वासना कर्मांनुसार केली आहे. चिदाकाशामध्ये भासमान होणाऱ्या ज्याला जग म्हणतात ते जीव अज्ञानी असतात, आत्मज्ञानी नव्हे. जीवांच्या कर्मफल भोगांची व्यवस्था लावण्यासाठी जगताच्या अध्यासाची कल्पना स्वीकारावी लागते.
परमार्थदृष्ट्या जग वस्तुतः नाहीच आणि जे वस्तुतः नाही त्याची निवृत्ती कशी होईल अशी शंका घेऊ नकोस. आत्मज्ञानाचा ध्यास घेतलेल्या कोणत्याही मनुष्याला सत्संग व सत्शास्त्र यांच्या योगाने जगताचा निरास करता येतो. स्वतःची सत्ता नसलेल्या भ्रांतिमय जगात घडणाऱ्या गोष्टींबद्दल आस्था बाळगणे हे शहाणपणाचे लक्षण नक्कीच नाही. माईक दृष्टीने सगळे खरे वाटत असले तरी पारमार्थिक दृष्टीने एका सत्य वस्तूशिवाय कशालाही सत्य रूपाने अस्तित्व नाही. दृश्य जग हे मायेचे कार्य असल्याने तेही माईकच आहे आणि परमार्थतः मायेचा असंभव असल्याने दृश्य जगाला सत्ता नाही हेच सिद्ध होते. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.